नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
नमस्कार, मी डॉक्टर वासंती ज्ञानेश्वर पांढरे, प्राचार्य, मातोश्री गिरजाबाई ढोबळे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय. आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये रंगपंचमीचा उत्सव केला होता आणि रंगपंचमीचा शुभेच्छा देण्यासाठी विविध उपक्रम राबवले होते. त्यावेळेस आम्ही एक सहज असे फोटो क्लिक केले होते आणि ते टी व्ही महाराष्ट्र न्यूजला पाठवले होते. त्या टी व्ही महाराष्ट्र न्यूजला पाठवल्यानंतर आमचा फोटो रंगपंचमीच्या उत्सवानिमित्त सिलेक्ट झाला आणि आमचा त्यामध्ये नंबर आला. टी व्ही महाराष्ट्र न्यूज यांच्याशी माझा ऋणानुबंध गेली दहा वर्षाचा आहे आणि टी व्ही महाराष्ट्र न्यूज जे उपक्रम राबवत आहे ते उपक्रम महिलांच्या हितासाठी, महिलांच्या हक्कासाठी राबवले जाणारे उपक्रम यामध्ये असतात. महिलांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र न्यूज प्रत्येक वेळेस काहीतरी उपक्रम राबवत असतो. टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक धनंजय शिंदे सर हे विविध ॲक्टिव्हिटी यामध्ये करत असतात, ज्यामध्ये महिलांना स्वतःच्या कलागुणांना वाव देता येईल. धन्यवाद.